ती वांग्याला चव आहे म्हणून इथल्या भरताला चव आहे.
केळीनं पान, वांगानं भरीत, कळण्यानी भाकरी. आणि यानंतर मी सांगणार आहे की आपण जे टॉप 3 काढले त्यातलं कुठलं टॉप आहे. हे ऑथेंटिक भरीत आहे.
राम राम मंडळी, खादाड किडात आपलं स्वागत आहे. आज मी
थांब थांब ना, काय विषय हा? माझा चॅनल आहे, मी करतो ना सुरुवात.
जळगावात आलाय, जास्तीचं बोलायचं नाही.
हो ना, जळगावात आलोय ना, मग मी आलोय तर मला काही खायला वगैरे काय देणार आहे की नाही तू?
एक नाही 3 ठिकाणी घेऊन जाईल तुला.
पण काय भरीत खायचंय मला. 3 ठिकाणी भरीत दाखवणार का, खाऊ घालणार का?
मग विषय आहे का?
मग पहिलं ठिकाण कुठलं आहे सांग लगेच.
कृष्णा भरीत सेंटर.
म्हणजे हे कृष्णाजी भरीत सेंटर.
हेच हेच ते.
अगं किती वेळ आहे अजून भरत? आलं आलं, <laughs> thank you. Taste करतो जरा आता. हा, ओई गरमा गरम कळणीची भाकरी. हे ऑथेंटिक भरीत आहे. आमच्याकडे ना असं भरीतच बनत नाही अगं, एकदम टेस्टी असं. असा प्रश्न पडतो मला की जळगावचा माणूस महिन्यातनं किंवा आठवड्यातनं किती वेळा भरीत खात असेल? का रोज खातो भरीत?
रोजच खातो. काळ्या मसाल्यातली वरणबट्टी, काळ्या मसाल्यातलं शेवभाजी आणि ठेचामधलं भरीत.
तर त्याच्यामधलं प्रॉपर, बाकी काय नाही.
ठेचामधलं भरीत,
पुण्याला
त्याच्यामध्ये दाणे दाणे असणं गरजेचं. भरतामध्ये ठेच्यामधलं भरीत असणं गरजेचं आणि या मिरच्या मोठ्या मोठ्या असणं खायच्या.
आमच्या खायचा रिस्क घेतोय मी, रिस्क घेतोय,
खाऊन बघ.
रिस्क आहे मला परत पुण्याला जायचंय.
तसं नाही घ्यायचं, घास घ्यायचा, भरताचा घ्यायचा, दाणे दाणे असले महत्वाचे आणि मग मिरची.
ओके. एवढी तू एवढं काय ती करते म्हणजे मला जमणारच आहे. माझाही जन्म धुळ्याचा आहे.
बघा तुझ्या at your own risk.
अरे मला तिखट कुठं लागतं?
A few moments later.
पाणी घे ग जरा. मस्त, अरे अजिबात तिखट नाहीये. मंडळी खरंच इथलं भरीत खूप भारी आहे. आता जाऊयात पुढच्या ठिकाणी. पुढे जातोय आपण,
श्रीराम.
चला
हे बघ, हे आहे जय श्रीराम भरीत सेंटर.
मंडळी, जय श्रीराम भरीत सेंटरला आलेलो आहे. कसं आहे माहिती आहे का, तुमच्याकडचं ऊन आहे ना, जाऊ दे बोललोस तो, मला भूक लागलेली आहे, काय खाऊ सांग.
अरे भाऊ, भरीत खायला आलोय ना. ओ काका, एक कळणे आणि भाकरी आणि भरीत आणा. तू कर, तू आलायस.
आदरातिथ्य अतिथी देवो भव आहे का तुमच्याकडे?
हा खा.
मला काय वाटतं, हे जे भरीत आहे ह्याची जी चव येते ना, तर ती वांग्यापासूनच येत असेल. म्हणजे वांगच काहीतरी वेगळं आहे.
हो, इथली वांगी ती टिपिकल नसतात,
हो ना, मग ती जांभळी नसतात. हा,
जांभळी नसतात, ती अशी पांढरी आणि हिरवी असतात, मोठी, आणि बिया जास्त असतात त्याच्यामध्ये.
ते सर्व काळ ती असतात वांगी.
नाही, त्यांचा सीझन असतो तो म्हणजे हिवाळा.
बर,
पण कसं आजकालच्या याच्यामध्ये चालूच आहे,
ते रोजचं खाणं, रोजचं जेवणच झालं.
जेवणच झालंय.
पण टेस्ट आहे हा, काहीतरी भारी टेस्ट आहे.
ती वांग्याला चव आहे म्हणून इथल्या भरताला चव.
आणि मिरची त्यामध्ये, मिरची आणि तो काय म्हणूयात दाणा, शेंगदाणा,
शेंगदाणा सगळ्यात इम्पॉर्टंट, दाण्याशिवाय भरीत होत नाही.
पापड खाऊ ना. आणि कळण्याची भाकरी कॉमन आहे.
कळण्याची भाकरी, पुरी कळण्याची, पण कळण्याचीच,
एक मिनिट, भरीत पुरी, भरीत पुरी,
प्रश्नच नाही. कळण्याची भाकरी आणि पुरी.
पण पुरी बरोबर खायचं भरीत.
काय सांगताय काय?
पुढं कुठं जायचं ते तर सांग आता मला.
ह्याच्या पुढे आपल्याला जायचंय A1 भरीत सेंटरला.
चला मग हे संपवून तिकडे जाऊ. काय
A1 ला जाऊन जेवण करायचं.
वा रे वा, मर जावा मिट जावा विनोद.
माझ्या बरोबर राहून राहून मंडळी विनोदबुद्धी अशी वाढते ना लोकांची,
अरे गप की.
त्याचं श्रेय तुम्हाला दिलं पाहिजे आणि याच्या बिलाचे पैसे तू भरले पाहिजे. संपला विषय.
चल पुढे, खाऊन घे आधी,
चला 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 चला.
आग्रह करतायत लोक. A1 भरीत सेंटरला आलेलो आहे. हे आहे भुसावळ रोडवर कालिका माता मंदिर जवळ. हे आपलं तिसरं ठिकाण आहे. आणि यानंतर मी सांगणार आहे की आपण जे टॉप 3 काढलेत त्यातलं कुठलं टॉप आहे.
खाऊन टाकू पहिले. चल
अरे काय भाषा आहे, काय ॲटिट्यूड आहे यार यांचा. मी आपलं नीट विचारलं की नाही की घ्यायचं का, खायचं का, हा घेऊन टाकू, येऊन जा.
खाऊन टाकू.
हिचं टोकन घ्यावं लागतं म्हणे.
मग
दादा एक भरीत भाकरीचं टोकन द्या.
तुला अहिराणी शिकवली ना मी.
हा अरे थांब, कसं घ्यायचं सांग.
काका एक भरीत भाकरीनं टोकन द्या.
काका एक भरीत भाकरीनं टोकन द्या. भरीत द्या मले, भरीत द्या, भरीत द्या मले. आले.
आलं पुन्हा भरीत,
अरे उई शपथ, <laughs> हे भारी आहे. केळीच्या पानावर, केळीनं पान आणि वांगानं भरीत आणि
केळीनं पान, वांगानं भरीत, कळण्यानी भाकरी.
कळण्यानी भाकरी. हे मला कळलं, सॉरी सॉरी, कडलं कडलं ना.
कळलं कळलं
काय करू मी?
हो मस्त आहे. पण एक प्रश्न होता
ए मुडद्या, तुला कोणी विचारलंय का?
वेगळाच आहे, की अशी कोणी तुझी मैत्रीण आहे का जी भरीत चांगलं बनवते, माझ्यासाठी भरीत छान बनवून देऊ शकेल?
आहे ना, साई नाव आहे.
आहे ना?
मग जरा नंबर पाठव ना तिचा.
लग्न झालंय, तिच्या नवऱ्याला ती बनवून देते.
तुला कळलं का मी कशासाठी विचारत होतो?
नाही.
बोंबला तिच्या आई.
भोळी ग भोळी, काय ऍक्टिंग करते. हय शपथ, छान जेवण झालं, पोट भरून झालं नाही आज. पण कसं आहे, आळस जरी आला असला तरी आपण लोकांना एक वचन दिलेलं आहे की टॉप 3 आपण सांगितले, त्यातलं टॉप सांगणार आहोत. मला सांग, तू नेहमी खातच असते, पण टॉप असं कुठलं आवडलं तुला?
कृष्णाची टेस्ट चांगली आहे
हा,
आणि सर्व्हिस A1 ची.
करेक्ट. मला पण टॉप मध्ये जर बघायचं असेल ना तर कृष्णाजी आवडलेलं आहे. पण पारंपरिक कुठली गोष्ट असेल तर ती A1 ला होती. आणि ना ती हा, आणि कळणीची भाकरी आणि त्याची जी टेस्ट होती ती जय श्रीरामची होती. माझं ना खादाड लोकांचा ना हाच प्रॉब्लेम असतो, काय असतं ना सगळंच आवडतं, हा पण टॉप म्हणायला गेलं तर कृष्णाजी. पण अशा ज्या काही भन्नाट प्लेसेस असतात ना तिथं आम्ही जात असतो, तिथं खात असतो आणि आम्हाला कोण सांगतं तर लोक सांगतं. तर तुम्ही सांगायचंय अशी कुठली भन्नाट प्लेस आहे, असं कुठलं भन्नाट ठिकाण आहे, कुठं सांगणार आहात तर कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात, कारण आम्ही खादाड किडे, खाण्यासाठी वेडे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन पदार्थासोबत. तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि हा तुमच्यासाठी एवढं खानदेशमध्ये आलोय, हा जय खानदेशचा टी शर्ट आहे तो घेऊन टाका किडेबाज.com वरून. तोपर्यंत बाय बाय. बरं आता ते सगळं सोड, मला सांग सायलीची कोणी बहीण आहे का की जिचं लग्न झालं नाहीये? अगं तिची मैत्रीणही चालेल दुसरी, ईशानी तिसरी कोणीतरी असेल जी भरीत घेऊ शकेल, करू शकेल छान असं.